वाडा नगरपंचायत निवडणुकीमध्ये आता चौरंगी लढतीचं चित्र हे स्पष्ट झालेलं आहे. अर्ज मागे घेण्याच्या आजच्या शेवटच्या दिवशी तीन उमेदवारांनी माघार घेतल्याने आता चार उमेदवार हे रिंगणामध्ये राहिलेले आहेत. एकूण सात उमेदवारांचे अर्ज होते. त्यापैकी रीमा गंदे, निकिता गंदे, हेमांगी पाटील, ज्योती आघाव, रिद्धी भोईर, रंजिता पाटील आणि निकिता धांगडा हे सात उमेदवार होते. त्यापैकी ज्योती आघाव, रिद्धी भोईर आणि रंजिता पाटील या तीन उमेदवारांनी आपले अर्ज मागे घेतलेले आहेत. त्याच्यामुळे आता जी लढत आहे ती भाजपाच्या रीमा गंदे, उबाठाच्या निकिता गंदे आणि शिवसेनेच्या हेमांगी पाटील यांच्याबरोबरच आता सीपीएमच्या निकिता धांगडा यांच्याशी होईल. म्हणजे एकूण जी चित्र आहे ते आता स्पष्ट झालेलं आहे. चौरंगी लढत ही वाड्यामध्ये होईल. दोन हजार सतरा मध्ये जी निवडणूक झाली होती त्यावेळेस पाच उमेदवार होते, यावेळेस रिंगणामध्ये चार उमेदवार आहेत. आजच्या दिवसाकडे सगळ्यांचं लक्ष होतं ते म्हणजे की या निवडणुकीमध्ये कुणबी समाजाचे दोन उमेदवार उभे राहू नयेत यासाठी कसोसीने प्रयत्न केले जात होते आणि त्या प्रयत्नांना यश आलेलं दिसतंय. ते रंजिता प्रफुल्ल पाटील यांनी एनसीपी कडनं उमेदवारी अर्ज भरल्याने निवडणुकीमध्ये रंगत वाढली होती. मात्र त्यांनी अर्ज मागे घ्यावा यासाठी दबाव होता. शेवटी त्यांनी अर्ज मागे घेतलेला आहे आणि आता कुणबी समाजाचा एकच उमेदवार राहिलेला आहे. या चार उमेदवारांमध्ये मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे नेते चंद्रकांत धांगडा यांची मुलगी निकिता धांगडा याही उमेदवार आहेत. चार उमेदवारांपैकी एक उमेदवार ही आदिवासी समाजाची आहे. वाडा शहरामध्ये सर्वात जास्त मतदान हे आदिवासी समाजाचं आहे. म्हणजे आदिवासी समाजाने जर निकिता धांगडा यांना मतदान केलं तर त्याही शर्यतीमध्ये येऊ शकतात. वाणी समाजाचे दोन उमेदवार आहेत, म्हणजे रीमा गंदे आणि निकिता गंदे या दोन्ही वाणी समाजाच्या आहेत, त्यामुळे त्यांच्यात मतांची विभागणी होईल असं सांगितलं जातं. या चार उमेदवारांबरोबरच नगराध्यक्ष पदाच्या चार उमेदवारांबरोबरच आता एकूण जे चौऱ्याहत्तर उमेदवार नगरसेवक पदासाठी होते त्याच्यापैकी सात उमेदवारांनी आपले अर्ज मागे घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये वार्ड क्रमांक दोन मध्ये सुनीता दिलीप जाधव, वार्ड क्रमांक नऊ मध्ये जोया वसीम शेख, वार्ड क्रमांक दहा मध्ये रोहन अशोक पाटील, वार्ड क्रमांक बारा मध्ये कुणाल नंदकुमार साळवी, वार्ड क्रमांक तेरा मध्ये अझहर इरफान शेख, वार्ड क्रमांक पंधरा मध्ये ज्योती नरेंद्र आगाव आणि वार्ड क्रमांक सोळा मध्ये विराज बालकृष्ण पाटील या सात उमेदवारांनी आपले अर्ज मागे घेतलेले आहेत. त्यामुळे नगरसेवक पदासाठी सात उमेदवारांनी माघार घेतल्याने जे एकूण चौऱ्याहत्तर होते त्याच्यापैकी सदुसष्ट अर्ज हे राहिलेले आहेत. नगरसेवक पदाचे जसे उमेदवार सात मागे घेतले तसेच नगराध्यक्ष पदासाठीही तीन उमेदवारांनी अर्ज मागे घेतले, त्यामुळे तिथे चार उमेदवार राहिलेले आहेत. हे सदुसष्ट उमेदवार हे नगरसेवक पदासाठी आणि चार उमेदवार हे नगराध्यक्ष पदासाठी एकूण एकाहत्तर उमेदवार हे ही निवडणूक लढवणार आहेत. त्यापैकी सतरा उमेदवार नगरसेवकासाठी आणि एक उमेदवार नगराध्यक्ष पदासाठी निवडून दिला जाणार आहे. वार्ड क्रमांक दोन मध्ये आता सुनीता जाधव यांनी अर्ज माघार घेतल्याने तिथे पाच उमेदवार राहतील. वार्ड क्रमांक दहा मध्ये रोहन पाटील यांच्याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं होतं, जिथे भाजपाचे एक खंदे समर्थक किंवा कट्टर कार्यकर्ते होते, त्यांना तिकीट नाकारल्यानं त्यांनी अपक्ष उमेदवार भरला होता. मात्र त्यांची जी लोकप्रियता होती ती बघून ते जर रिंगणामध्ये राहिले तर भाजपला त्याचा फटका बसू शकतो, यासाठी भाजपचा त्यांच्यावर दबाव होता. आणि रोहन पाटील यांनी आता तिथे माघार घेतल्याने ते पाच उमेदवार राहिलेले आहेत. वार्ड क्रमांक दहा मध्ये अटीतटीची लढत होणार आहे. वार्ड क्रमांक नऊ मध्ये जोया शेख या डमी उमेदवार होत्या, त्यांनी अर्ज मागे घेतल्याने आता तिथे पाच उमेदवार राहिलेले आहेत. वार्ड क्रमांक बारा मध्ये कुणाल साळवी यांनी माघार घेतली, तिथे आता तिरंगी लढत होणार आहे. वार्ड क्रमांक तेरा मध्ये अहजर शेख यांनी मागे घेतल्याने आता तिथे तिरंगी लढत होईल. खरं तर वार्ड क्रमांक तेरा मध्ये दोन मुस्लिम उमेदवार होते, मतांची विभागणी होऊ नये, म्हणजे मुस्लिम उमेदवारांची मतदारांची जी विभागणी आहे ती होऊ नये म्हणून दोन उमेदवार नको असं ठरलं होतं आणि त्याच्यापैकी आता एकाने अझहर शेख यांनी माघार घेतलेली दिसते. पंधरा मध्ये ज्योती आघाव यांनी माघार घेतल्याने चौरंगी लढत होईल. तर वार्ड क्रमांक सोळा मध्ये विराज पाटील यांनी माघार घेतल्याने तिरंगी लढत होईल. म्हणजे आता वाडा शहरामध्ये तिरंगी, चौरंगी आणि पंचरंगी लढती आपल्याला पाहायला मिळतील. वार्ड क्रमांक दहा मध्ये दोन हजार सतराला दहा उमेदवार होते, तिथे आता पाचच उमेदवार आपल्याला पाहायला मिळतात. भाजपाचे नेते मधु चव्हाण यांनी वाड्यामध्ये प्रचार सभा घेऊन भाजपाच्या प्रचाराचा नारळ फोडलेला आहे. उद्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांची सभा होते तेव्हा शिवसेनेचाही नारळ फुटेल आणि उद्यापासून खऱ्या अर्थाने प्रचाराला सुरुवात होईल, प्रचाराचा झंझावात सुरू होईल. सगळ्यांचं लक्ष पंचवीस नोव्हेंबरकडे आहे. म्हणजे पंचवीस नोव्हेंबरला नेमकं उच्च न्यायालय सुप्रीम कोर्ट हे काय निकाल देत आहे याच्याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. आणि तरी सुद्धा या सभा होत आहेत, प्रचार सुरू आहे, याचा अर्थ ही निवडणूक सुरळीत पार पडेल असं तरी दिसतंय. मात्र सगळ्यांचं लक्ष हे पंचवीस नोव्हेंबरकडेच असेल असं सांगितलं जातं.